चला तर मग मी तुम्हाला आज ganesh chaturthi मी स्थापना केलेली आहे गणपतीची, ती तुमच्यासोबत शेअर करते. इथं मी सर्वात पहिले हरता केलं हरतालिकेला कपूर वगैरे लावला, दिवा वगैरे लावला, अगरबत्ती वगैरे सर्व लावून घेतलं आणि त्यानंतर नैवेद्य वगैरे ठेवलं आणि त्याला पाणी ओवाळून घेतलं. त्याच्यानंतर मग पूर्ण पूजा उचलून घेतली आणि ती जसं तलावामध्ये विसर्जन केलेली आहे. आता तुम्हाला लगेच मी दाखवते की मी गणपतीचं डेकोरेशन कसं केलेलं आहे. चला तर मग चला तर मग मी तुम्हाला आज ganesh chaturthi मी स्थापना केलेली आहे गणपतीची, ती तुमच्यासोबत शेअर करते. गणपती कशा प्रकारे मांडलेला आहे आणि काय काय कसं कसं डेकोरेशन केलेलं आहे हे सगळं तुमच्यासोबत शेअर करणार आहे. फक्त अडीचशे रुपये मी डेकोरेशन केलेलं आहे आणि कसं केलेलं आहे हे पण तुम्हाला मी पूर्ण दाखवते. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करू. आता इथं सर्वात पहिले मोदक केले होते मी आज दुपारीच हरतालिकेला जेव्हा नैवेद्य द्यायचा होता त्याच टायमाला मी इथं मोदक केले होते आणि गुळाचे मोदक आहे, सर्वात प्रिय आहेत गणपतीला गुळाचे मोदक. त्यानंतर प्रसाद म्हणून मोतीचूरचे लाडू आणले होते. इथं हळद कुंकू वगैरे ठेवलेला आहे, इथं खोबरा किस पण ठेवलेला आहे, इथं पाण्याचं पात्र ठेवलेलं आहे. त्यानंतर अशा प्रकारे कळस वगैरे छान मांडलेला आहे, ककडी कणस वगैरे ठेवलेला आहे. इथं छोट्या गणपती गणपतीची स्थापना केलेली आहे, एकदम छान हराळी वगैरे वाहून दिवा वगैरे लावलेला आहे, धूप वगैरे झाली, आमची आरती वगैरे सर्व झालेली आहे. आणि आजचा गणपती ह्या वर्षीचा इतका छान आहे ना, मस्त एकदम छान आहे गणपती. मला कमेंट करून नक्की सांगा कसा वाटला आज या वर्षीचा आमचा गणपती. आणि हा आहे मागच्या वर्षीचा गणपती, जो की आता हे विसर्जन होईल आणि हे पुढच्या वर्षीपर्यंत राहील. आता ह्या गणपतीच्या हातावर मी स्वतः ओम काढलेला आहे आणि या गणपतीच्या हातावर स्वास्तिक काढलेला आहे. तर डेकोरेशन म्हणजे कसं की फक्त पन्नास रुपयाचा हा आम्ही ऑरेंज कलरचा कपडा आणला होता आणि त्याच्यानंतर हा फोकस आणलेला आहे, जे की कलर कलरचे लायटिंग आहेत. दोनशे रुपयात, फक्त अडीचशे रुपयात केलेत. त्यानंतर घरीच ही ओढणी होती माझ्याकडे, ती मी अशा प्रकारे डेकोरेशन केलेली आहे. आणि त्यानंतर इथं साडीचं डेकोरेशन अशा प्रकारे केलेलं आहे, म्हणजे साडी वगैरे पूर्ण पॅक करून घेतलेली आहे आजूबाजूला या टेबलला. आणि साधाच पीस आहे, तुम्ही पाहू शकता एकदम छान डेकोरेशन केलेलं आहे आणि एकदम कमी किमतीत आहे. वरून दाखवते, एकदम छान झालेलं आहे डेकोरेशन. कमेंट करून मला नक्की सांगा की कसं डेकोरेशन झालं आमच्या गणपतीचं. खूप छान डेकोरेशन वगैरे झालेलं आहे. इकडे या साईडला कळस वगैरे मांडलेला आहे, उजव्या साईडला आपण उजव्या साईडला कळस वगैरे मांडत असतो. आणि इथं प्रसादासाठी स्पेशल वाटी ठेवलेली आहे, जे की जोपर्यंत गणपती उठत नाही तोपर्यंत.
त्याच वाटीत प्रसाद जमा होईल गणपती गणपती बाप्पाचा. एकदम छान झालेला आहे डेकोरेशन. अगदी घरच्या सामानमध्ये अडीचशे रुपयामध्ये डेकोरेशन झालेलं आहे, एकदम मस्त झालेलं आहे. आणि त्यानंतर इथं मोठा असा फोकस लावलेला आहे, जे की आम्ही घर बांधताना आणला होता, आता तो काढला तिथून आणि इथं लावलेला आहे, जे की उजेड पडेल मोठा, त्यामुळे. चला तर मग आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. गणपतीची स्थापना आणि ganpati decoration अगदी कमी किमतीत झालेला आहे, एकदम छान झालेला आहे. कमेंट करून मला नक्की सांगा. आजच्या व्हिडिओला इथंच एंड करते. चला तर मग बाय बाय.